तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यातील तेल्हारा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम रौंदळा येथील ग्रामपंचायतने दारूबंदीचा ठराव घेऊन गावातील अवैध दारूबंदी अवैध दारू बंद केली होती. त्या संदर्भात सर्व ग्रामस्थांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तेल्हारा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. मात्र तेल्हारा पोलिसांनी कुठल्याच प्रकारची कार्यवाही केली नसल्याने दारू पिणाऱ्या लोकांचा जास्त त्रास वाढल्याने दारूबंदी संदर्भात पुढाकार घेणारे संदीप काशीराम शिरसाट व रौंदळा गावचे सरपंच गणेश मोकळकर यांनी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकोटचे तहसीलदार यांना निवेदन सादर केले होते. या सर्व प्रकारामुळे गावातील अवैधपणे दारू विकणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या गेल्याने अवैध दारू व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले. अवैध दारू विक्री करण्यासंदर्भात कुठल्याच प्रकारची कार्यवाही होऊ नये म्हणून गावातील अवैधपणे दारू विक्री करणारे सागर शंकर अबगड यांच्या पत्नी दीपाली सागर अबगड हिने संदीप शिरसाट यांची पोलीस स्टेशन तेल्हारा येथे खोटी तक्रार दाखल करून त्यांना खोट्या प्रकरणात फसवण्याचा प्रयत्न केला. अशा खोट्या तक्रारींसंदर्भात तेल्हारा पोलिसांनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता गुन्हे दाखल करून घेतले. या सर्व प्रकाराची सखोल चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करावी अशा आशयाचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांना रौंदळा येथील नागरिकांनी दिले आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
मी सुवर्णा पंकज राहणार रौंदळा. आमच्या येथील ग्रामपंचायतने दारूबंदीचा ठराव घेतलेला आहे. त्याच्यामुळे दारूबंदीच्या लोकांनी संदीप शिरसाट यांच्यावर खोटा आरोप करून त्यांना फसवण्याचे काम केले आहे. तरी आम्ही अकोट येथील पोलीस स्टेशनला ठराव दिलेला असून त्याची चौकशी करण्यात यावी.
पहा, मी सुनील अमृत अपगड. आमच्या रौंदाळा ग्रामपंचायतने जे दारूबंदीचा जो विषय होता, हा विषय रौंदाळा ग्रामपंचायत मार्फत ठराव घेऊन दारूबंद करण्यात आली आणि हे दारूबंद केल्यानंतर ज्यांचे दारूचे धंदे बंद झाले त्यांनी हा उलट संदीप शिरसाट यांच्यावर आरोप घेतलेला आहे की बा मला शिवीगाळ केली, मला शेळ सांगितली, असं काहीतरी माझ्या कानावर आलं. तर हा बा मी त्यांच्या शेजारी असून हा जो आरोप लावण्यात आलेला आहे हा साफ खोटा आहे, एवढंच मी बोलू शकतो.